हॅलो. तिकडे बोलायला तुम्ही टाकला काहीतरी. Hello public. Hello. चला, एक तर आलं. झोप येत नसेल तर बोला. हॅलो. काय उशिरा घेतोय आज. हॅलो. बापरे, भरपूर जण आहे. हॅलो. गरमी खूप वाटते, ऊन आहे खूप. दिवसा ऊन असतं, उन्हामुळं लाईव्हला येत नाही. उन्हामुळं लाईव्हला येत नाही, कामावर असतो म्हणून लाईव्ह जमत नाही मला. तुम्हाला वाटत असेल की लाईव्ह का करत नाही, तर दिवसा टाईम भेटत नाही मला. व्हिडिओ पण एक सकाळी टाकतो मी किंवा संध्याकाळी टाकतोय. तेच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतात एक दिवस त्याच्या अगोदर. हॅलो. मला वाटत नव्हतं की एवढे असतील. नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. इतकी पब्लिक रात्री 12 वाजता लाईव्ह असते मला माहीत नाही. हॅलो. 2 दिवसापासून म्हणजे टाईम भेटत नाही आता लाईव्हला जास्त यायला. काही कारण असतात, जॉब असतोय, उन्हात फिरणं असतं, माणूस दमलेला असतो. तरी मी तुम्हाला हसण्यासाठी रोज व्हिडिओ टाकतोय, टाकायचा प्रयत्न करतोय. हॅलो. सगळे मेहनती आपण, आपल्याला काय कुणी घर बसल्या आणून देत नाही, काम करावंच लागतं. काम करून हे सगळं व्हिडिओ वगैरे टाकतोय मी. तर माझ्या मेहनतीचं कदर करा, व्हिडिओ नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला फॉलो करा आणि बघत राहा AryanGaikwadvlog. कोणाचे काही प्रश्न वगैरे असेल तर नक्की उत्तर देईन मी आज. काही विचारायचं असेल तर. 12 वाजायला बघा किती मिनिटं बाकी आहे. 7 मिनिटं बाकी आहे. आपण 7 मिनिटं किंवा अजून 10-15 मिनिटं बोलू शकतो. बोला. हॅलो.
आर्यन गेलाय गंगापूरला. तू जात नव्हता, आम्हीच त्याला बळच पाठवलं. हॅलो, बोला बोला. तहान पण खूप लागते रात्री. हा, खूप गार पाणी. हॅलो, झाले सगळ्यांचे जेवण झाले सगळ्यांचे? तर इतका टाईम, इतके जण ऑनलाईन आहे, तर मला सांगा तुम्ही संध्याकाळचं काय करता, म्हणजे जागता काय करता ते सांगा. हॅलो, खूप आकडा वाढतोय, आकडा तर खूप वाढतोय माझा, कमेंट येत नाही, तर काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे खूप लोक बघून जातात पण कमेंट येत नाही. टायगर 10 गोट्या खेळतो. ओके ओके, खेळा, मला पण बोलवा गोट्या खेळायला. टायगर 11067, तुझं चॅनल आहे भाऊ? नाव सांग तुझं नाव. हॅलो, काही प्रॉब्लेम नाही. माझ्या लाईव्हवर चुकीचं कोणी बोलत नाही. चुकीचं बोललो तर मी सरळ ब्लॉक करतो, कारण ज्यांना माझी कदर आहे त्यांनाच माझ्या यूट्यूब बघायचा अधिकार आहे, बाकीचे बघू नका, काही हे नाही. हॅलो, बोला बोला. टायगर नाव तर असं टाकलं का टायगर ट्रिगर. बोला, कुठून बोलताय? गोट्या खेळतो. हॅलो, कुठून गोट्या खेळतो सांग भाऊ, कुठून गोट्या खेळतो तुम्ही सांगा मला. कोणता जिल्हा आहे, जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे, गाव कोणतं आहे ते सांगा. हॅलो, अजून कोण कोण काय काय करतं संध्याकाळचं? लाईव्ह कोण घेतं लाईव्ह? असे काही असतील की जे इंस्टाला लाईव्ह येत असतील 12च्या नंतर. काय 12च्या नंतर लाईव्ह मध्ये येऊन काय भेटतं? ठीक आहे, मी तर युट्यूबला आहे म्हणून मला एवढे सबस्क्राईबर म्हणून मी लाईव्ह मध्ये येतो. पण ज्यांना ज्यांना फॉलोवर नसतात, ते यूट्यूबला सबस्क्राईबर नसतात, ते लाईव्ह काय येतात मला ते कळत नाही. पण ठीक आहे, बोलत तर नाही काही, ते समोरच्या सोबत बोलत नाही काही. हॅलो, बोला. गोट्या खेळत, गोट्या खेळणार गेला वाटतं गोट्या खेळायला. हॅलो, बोलत राहा, बोलल्याने प्रश्न वगैरे सॉल्व्ह होतात. Official Priyanka 7K, hi Pranay. 7K 7K कधी झाली भाऊ तुझी?
ऑफिशियल प्रणया, प्रणय आहे का? प्रणय प्रवरसंगमचा आहे का? हॅलो. 18K होतील माझे आता, 18K. आपलं टार्गेट लवकर हे होतंय. बघा, आधी ठरलं होतं 1000, मग 5000, मग 10,000, 15K झाले, आता 18K होतील. 18K नंतर फक्त 2000मुळं 20K व्हायला बाकी आहे, 2000. गरमी खूप होते. हॅलो प्रणय, बोल प्रणय, बघतोय का? हॅलो, बोल भाऊ बोल. गावाकडचे लोक बी बोलत नाही. बोला बोला दादा बोला. डोळ्याला त्रास होतो त्याच्यामुळे कमी जास्त बोलतोय ते. हॅलो प्रिया आणि ओके ओके, प्रिया बघते का? हा, तुझं स्टेटस बघितलं मी, फेसबुकला स्टेटस होतं ना आजचं, ते बघितलं मी. प्रिया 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 फाजगे पाहते, त्याच्या आयडीने पाहू राहिली. व्हिडिओ टाकते का तुझ्या बहिणीचे व्हिडिओ टाकायचे युट्यूबला. हॅलो, काय चाललंय? बरं आहे बरं आहे. फक्त एकच बोलतोय, बाकीचे कुठे गेले? गायब झाले. तू गोट्या खेळणार आहे, गायब झाला. हॅलो, चालू आहे चालू आहे, मस्त चालू आहे. इतक्या वेळ जागी आहे तू? 12 वाजता जागी आहे तू. हॅलो 7K. Aryan मामी कुठे आहे? मामी झोपले आता. आर्यन गंगापूरला गेलाय. हॅलो, म्हटलं बघा किती लाईव्ह मध्ये किती जण येतात 12च्या नंतर, पण खूप येत. आकडा खूप वाढतोय माझा, आकडा बी वाढतोय बी कमी पण होतोय. हॅलो, दिवसा टाईम भेटत नाही म्हणून रात्रीचा लाईव्ह येतो. जास्त नाही, थोडा वेळ लाईव्हला आणले एक अजून 2-3 मिनटं. हॅलो, आकडा वाढला तर बोलू नक्की, नाही आकडा वाढला तर कट करू. गरमी खूप होते, गरमी हाय गरमी. पाऊस वगैरे झाला का प्रवरसंगमला? पाऊस कुठं कुठं झाला सांगा बरं मला, कुठं जास्त पडला पाऊस? हॅलो, पाऊस झाला का? जेवढे मला बघतायत लाईव्ह मध्ये त्यांच्या तुमच्या इकडे पाऊस झाला का आज? हॅलो, बोला बोला, पटापटा कमेंट टाका, म्हणजे मला वाचता येईल. मी ते इतकं फास्ट वाचतो, कुणी फास्ट वाचत नसले. लक्ष दिलं ते टायगरने टाकला, गोट्या खेळतो तो गायब झाला. गोट्या खेळता खेळता गायब झाला तो. हॅलो, बघताय का लाईव्ह? कुणी बघताय का? चला मग, बघत नसेल तर बंद करतो लाईव्ह. सैनिक वादिनाचे भीमराव आठवावे, सगळ्यांना निशाणा खाली सर्वांनी एक यावे. हॅलो, चला जास्त टाइम नाही घेते, मला पण झोप येते, मला पण उद्या ड्युटी, उद्या रविवार आहे, पण तरी पण. हॅलो, चला झोपा आता, भरपूर लाईव्ह झालं. चला झोपा आता. लाईव्ह बघितली असेल, बोलून झालं असेल तर चला बाय गाईज. धन्यवाद 11 मिनटं माझ्यासोबत राहिल्याबद्दल, 12 मिनटं राहिल्यासोबत. असं चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि बघत राहा AryanGaikwadvlog. चला बाय.